जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ए एस मोटार्स येथे. ए एस मोटार्स ही शोरूम नगर पुणे हायवे छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर यांच्या स्टॉकमध्ये हॅवी कमर्शियल व्हेकलपासनं तर जे स्मॉल कमर्शियल आहे, TataAce, Jeeto, Supro, Carry, AshokLeylandDost, Bada Dost, Bolero, भरपूरशा गाड्या, पिकअप वगैरे सगळ्या एका स्पॉटवरती उपलब्ध राहणार. ह्या साईडला तुम्ही बघू शकतात, टाटा चारशे सात वगैरे आहे. तर मित्रांनो, यांच्याकडे भरपूरशा गाड्याचा स्टॉक आहे. जर तुम्हाला कुठल्याही गाड्या वगैरे खरेदी करायच्या असेल तर तुम्ही ए एस मोटर्सवरनं गाड्या खरेदी करू शकतात. यांच्याकडे कार वगैरे नाही राहत. टोटल गाड्या ज्या आहे ह्या कमर्शियल व्हेकल असतात, स्मॉल कमर्शियल, बिग कमर्शियल. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला किंवा तुम्ही फर्स्ट टाईम हा व्हिडिओ पाहताय तर प्लीज लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही फेसबुकवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला पण विसरू नका. तर आपण हा व्हिडिओ जो आहे, जे शोरूम ऑनर आहे ए एस मोटरचे आझिम भाऊ, त्यांच्यासोबत शूट करतोय. तर ते आपल्याला जेवढे काही इथं स्मॉल कमर्शियल म्हणा किंवा मोठ्या कमर्शियल गाड्या आहे त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. आझिम भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. अस्सलाम वालेकुम, सत श्री अकाल, जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. मित्रांनो, ए एस मीट ए एस मोटरवर आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आपल्याकडे कमर्शियल, मिनी कमर्शियल, मोठा कमर्शियलमध्ये भरपूर असा स्टॉक अवेलेबल आहे. आज संदीप भाऊ बरेच दिवसानंतर आमच्याकडे आलेले आहे. त्यांना आम्ही त्यांच्या मार्फत एक लोकांना एक स्कीम बी देऊ इच्छितो की जे ड्रायव्हर माणसं आहे, सध्या ज्यांची परिस्थिती खराब आहे, जे गाडी घेऊ नाही शकत, अशा ड्रायव्हरला आम्ही मालक बना बनवण्याची आमची इच्छा आहे. तरी सर्व सर्वात कमीत कमी डाऊन पेमेंटवर गाडी आमच्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा, तर खूप छान असा मुद्दा तुम्ही मांडला आझिम भाऊ. तर जे काही ड्रायव्हर लोक आहे किन्नरकी करतात, ड्रायव्हर सोबत शिकण्यासाठी जातात, त्यांची इच्छा असते की बाबा कुठून तरी आपलं सुद्धा वाहन वगैरे भेटलं कमी डाऊन पेमेंटमध्ये तर बरं होईल. तर त्यांच्यासाठी तुम्ही तुमच्या ए एस मोटर्सवरती स्कीम आहे, ऑफर आहे की ड्रायव्हर लोक जे असेल तर त्यांना तुम्ही कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ट्रक उपलब्ध करून देणार आहे.
कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आम्ही ड्रायव्हरला ड्रायव्हरला मालक बन बनवण्याचं आम्हाला फार आनंद होतो. मा जे ड्रायव्हर आहे ते मालक बनना बनण्यासाठी परफेक्ट म्हणजे त्यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड, लायसन वगैरे असलं तर त्यांना झिरो ते पन्नास साठ हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये आम्ही गाडी अवेलेबल करून देतो. आमच्याकडं फॅसिलिटी आहे लोनची. शंभर किलोमीटरच्या आत जर असला कस्टमर जे घे इच्छुक घेणार आहे तर त्यांना आम्ही पन्नास हजार, चाळीस हजार, तीस हजार रुपये डाऊन पेमेंटवर बी गाडी अवेलेबल करून देतो. लोनची सुविधा फुल आहे आपल्याकडे,
जबरदस्त. म्हणजे जे कोणी ड्रायव्हर वगैरे असेल तर ते तुम्ही मालक बनवून देऊ शकता.
बनवू बनवून देऊ शकतो आम्ही.
तर आझिम भाऊ, आपला ॲड्रेस काय आहे?
आपला ॲड्रेस आहे वाळूज गरवारे कंपनी, वाळूज गावाच्या अगदी जवळ, गरवारे कंपनीच्या एक्झॅक्ट बाजूला शंभर मीटरवर औरंगाबाद संभाजीनगरमध्ये.
पुणे रोड, पुणे रोड आहे का?
पुणे रोड जाताना पुणे रोड आहे आणि येताना संभाजीनगरमध्ये येतं.
अच्छा अच्छा. तर आझिम भाऊ, जबरदस्त असा स्टॉक आहे तुमच्या ए एस मोटर्सवरती. छोट्या कमर्शियल पासून तर हेवी कमर्शियल आहे. तर कोणकोणत्या गाड्या स्टॉकमध्ये आहे एक वेळेस थोडी माहिती द्या.
सध्या आमच्याकडे टाटामध्ये भरपूर असा स्टॉक आहे. नऊशे नऊ, अकरा झिरो नऊ, पंधरा बारा, तीस पंधरा, तीस सोळा आणि एकवीस चौदा.
आणि स्मॉल कमर्शियलमध्ये
हे स्मॉल कमर्शियलमध्ये पिकअप आहे, TataAce आहे, त्याच्यानंतर लिलँडचा भरपूर असा स्टॉक आहे आपल्याकडे, त्याच्यानंतर जितो आहे, कॅरी आहे, सुप्रो आहे, सगळ्या गाड्या अवेलेबल आहे सध्या. आय फोर वगैरे जे अवेलेबल नसन बी तर ते अवेलेबल करून देऊ आपण आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये करून देऊ.
जे गाडी पाहिजे ती तुमच्याकडे अवेलेबल. तर आज तर ह्या छोट्या गाड्या पण डाऊन पेमेंटवरती भेटेल,
हे बी कमीत कमी डाऊन पेमेंटवर भेटन. याच्यात काही गाड्या असे बी आमच्याकडे जे झिरो डाऊन पेमेंटवर आहे, झिरो डाऊन पेमेंटवर.
झिरो डाऊन पेमेंट. तर आझिम भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची,
आपण स्टार्ट करू आज टाटाची नऊशे नऊ.
काय सांगता?
टाटाची नऊशे नऊ हे दोन हजार अकरा मॉडल आहे. गाडी कमी चाललेली आहे आणि पेपर एक एक वर्षाचे नवीन राहते या गाडीचे. दोन हजार अकराची गाडी आहे, सव्वा चार लाख रुपये ऑफर आहे. चार लाख अकरा हजार रुपयामध्ये देऊ आणि साठ हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी देऊ.
किती
साठ हजार रुपये, फक्त साठ हजार रुपये डाऊन पेमेंट.
भाऊ, कोणती गाडी आहे,
टाटा नऊशे नऊ, साडेसहा टन, सतरा फूट गाडी, दोन हजार अकराचं मॉडल आहे, दोन हजार अकराचं मॉडल आहे.
कधीचं मॉडेल आहे, कधीचं मॉडेल आहे? दोन हजार अकरा. जबरदस्त. कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन एकदम छान कंडिशन आहे. टायर वगैरे लोकल आहे, कॅबिन एकदम ओरिजिनल आहे. टायर वगैरे चार टायर रिमोट आहे गाडीला. आणि डी जेवाल्यांना आमच्याकडे भरपूर डिमांड अशी राहते संदीप भाऊ का डी जेवाले म्हणते आम्हाला विदाऊट बॉडी, तर विदाऊट बॉडी बी देऊ आपण. आणि नऊशे नऊचा आमच्याकडे मागच्या वेळेस चार गाड्याचा स्टॉक होता, त्याच्यातून तीन गाड्या जे आहेत तर डी जेवाल्यांनी नेलेली. तर डी जेवाले कॅश ऑन पेमेंट आणतात, त्यांना कमी जास्त बी करून देऊ. चार लाख रुपये फायनल बी करून देऊ कॅशमध्ये.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. नेक्स्ट गाडी कुठली राहणार आहे?
नेक्स्ट गाडी राहणार आहे अकरा झिरो नऊ, एकदम काच का तुकडा, म्हणजे एकदम कंडिशनमध्ये गाडी, सहाशे सहा टायर बटन आहे गाडीला, पेपर इन्शुरन्स नवीन राहणार आहे, पासिंग चालू आहे सध्या. दोन हजार अकरा बारा मॅन्युफॅक्चरिंग आहे गाडी, दोन हजार अकरा बाराची अकरा झिरो नऊ, साडेसात टनमध्ये गाडी, एकोणीस फुटी आहे,
किती टायर गाडी?
सहा टायरमध्ये.
सहा गाडी.
दोन हजार अकरा बाराची गाडी आहे, सतरा फुटी गाडी आहे आणि गाडीचा आपण रेट ठेवलेलं आहे पाच लाख साठ हजार रुपये, परंतु ही पाच लाख पंचवीस हजारमध्ये फायनल देऊ. आणि ह्या गाडीला फक्त आणि फक्त ऐंशी हजार रुपये आणा, फक्त ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट.
किती भाऊ?
दोन हजार
दोन हजार अकरा बारा मॅन्युफॅक्चर, दोन हजार अकरा बारा, अकरा झिरो नऊ, अकरा झिरो नऊ, दोन हजार अकरा बारा, चार टायर बटन, दोन टायर चा दोन टायर सत्तर पैसे.
कोणतं मॉडेल आहे?
गाडी खूप छान अशा कंडिशनमध्ये, एकोणीस फूट गाडी.
कागदपत्र काय राहणार?
हिचं पासिंग चालू आहे सध्या, इन्शुरन्स नवीन काढून देऊ.
तर इन्शुरन्स जे काढणार ते स्वतः घेणारा काढून देईल का तुम्ही देणार?
नाही ते आम्ही काढून देऊ, फर्स्ट पार्टी इन्शुरन्स काढून देऊ, स्वतः काढून देऊ.
तुम्ही स्वतः काढून देणार
सहा लाख रुपये I D ठेवून काढून देऊ. आणि याच्यावर लोन बी फक्त ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी देऊ, बाकीचं लोन करून देऊ.
आणि जो काही ऑफर दिला त्याच्यात बी कमी होणार.
त्याच्यात बी कमी जास्त करून देऊ. संदीप भाऊ, तुमचा व्ह्युअर्स जर तुमचा सबस्क्रायबर व्ह्युअर जर असलं, लाईक करणारा जर माणूस असलं तर त्यांना तर भरपूर डिस्क डिस्काउंट देऊ आपण.
जे कोणी फटफटी बाबाकडून येईल त्याच्यासाठी खास ऑफर राहणार.
खास ऑफर राहणार त्यांना फक्त सांगावं फटफटी आम्ही तुमचा फॉलोअर्स आहे, तर त्यांना अजून बी त्याच्यात जे म्हणलं त्याच्यात बी दहा हजार रुपये कमी करून देतो.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. अशा काही ऑफर घेऊन यायचं यार तुम्ही, भारी वाटतं. कारण का माझे जे व्ह्युअर्स फॉलोअर्स आहे ना, तर त्यांना असे व्हिडिओ खूप आवडतात आणि सोबतच म्हणजे त्यांचं बजेट वगैरे कमी राहतं, तर त्यांना वाटतं की बाबा आम्हाला कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाड्या जर उपलब्ध करून देत असेल फटफटी बाबा तर खूप छान अशी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पोहोचवल्या जाते. तर भाऊ ही कोणती गाडी, काय डिटेल राहणार?
त्याच्यानंतर ही गाडी आहे पंधरा बारा दोन हजार बावीस तेवीसची गाडी आहे. गाडी बावीस फुटी आहे, बावीस फुटीला मार्केट जास्त आहे संदीप भाऊ.
बावीस फूट. काय मॉडेल आहे?
दोन हजार बावीस तेवीसची आहे, पंधरा बारा बावीस फुटी गाडी, दहा टनमध्ये.
बावीस फूट,
या गाडीची प्राईस ठेवलेली आपण सतरा लाख सत्तर हजार रुपये, पण ही गाडी आपण देऊ सतरा लाख अकरा सतरा लाख अकरा हजारमध्ये फायनल देऊ. पासिंग चालू आहे, इन्शुरन्स नवीन काढून देऊ. वीस लाख रुपये I D ठेवून इन्शुरन्स काढून देऊ. आणि ह्या गाडीवर जर शंभर किलोमीटरचा आतमधलं जर कस्टमर असेल तर त्यांना फक्त आणि फक्त साठ हजार रुपये आणावं.
साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये.
कोणती गाडी हो?
पंधरा बारा टाटा पंधरा बारा दोन हजार बावीस तेवीस बावीस फुटी गाडी,
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. म्हणजे लोकल वाल्यासाठी परत जास्त आहे.
लोकलवाल्यासाठी फुल डिस्काउंट आपल्याकडं आणि फुल लोन आहे.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. अठ्ठावीस कुठली?
हे बुलढाणा पासिंग आहे अठ्ठावीस,
बुलढाणा. भाऊ गाडी एकदम न्यू दिसते.
न्यू ब्रँड कंडिशन गाडी आहे. गाडीचे पन्न्या बी फाटलेले नाही. गाडी फक्त आणि फक्त एकोणपन्नास हजार किलोमीटर चाललेली आहे.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
आणि हे ह्या गाडीला तर जे किन्नर आहे त्याला ड्रायव्हर बनवायची फार इच्छा आहे आम्हाला. अशा अशा कस्टमरना आमच्याकडे यावं, फक्त साठ हजार रुपये ते सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट आणा आणि या गाडीवर फुल लोन मारून देतो. फक्त आम्हाला हेवी लायसन पाहिजे,
म्हणजे ड्रायव्हरला मालक बनवायचं.
डायरेक्ट मालक बनवून देतो त्यांना. बावीस फुटी गाडी मार्केटची, घे आणि चालत राह फक्त.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे त्याच्यानंतर परत अकरा झिरो नऊ दोन हजार बारा तेरा मॉडल, बारा तेरा दोन हजार अकरा मॉडल.
बारा
गाडी पुरी ओरिजिनल पेंटमध्ये आहे. गाडी एम एस ट्वेंटी आहे. गाडीचे टायर ती चार टायर बटन आहे, दोन टायर पन्नास पैसे आहे. गाडीचं पासिंग चालू आहे, इन्शुरन्स नवीन करून देऊ. या गाडीची प्राईस आपण ठेवलेली आहे <coughs> सहा लाख साठ हजार रुपये.
सहा लाख साठ हजार,
सहा लाख साठ हजार रुपये ठेवलेली आहे, परंतु ही गाडी देऊ आपण सहा लाख एकवीस हजारमध्ये, फक्त सहा लाख एकवीस हजारमध्ये क- ही गाडी करून देऊ.
सहा लाख एकवीस हजार,
आणि ह्या गाडीला जर कस्टमर लोकलचं असतं तर फक्त ना फक्त चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट आणा, फक्त चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये. कोणती गाडी आहे?
अकरा झिरो नऊ दोन हजार बारा तेरा एकोणीस फुटी, टायर वगैरे बटन आहे गाडीला, पासिंग चालू आहे, इन्शुरन्स नवीन काढून देऊ. आणि जर अदर कस्टमर असलं महाराष्ट्राच्या आतमधलं
बाहेर आपलं संभाजीनगरच्या बाहेर
बाहेरचा, तर त्यांना फक्त आणि फक्त साठ हजार ते सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट आणा, साठ सत्तर हजार रुपये.
साठ सत्तर हजार.
गाडी फर्स्ट फर्स्ट सेकंड ऑनर आहे, गाडी खूप छान अशा कंडिशनमध्ये आहे, टायर वगैरे बी चांगले आहे, दोन हजार बारा तेराची गाडी.
जबरदस्त जबरदस्त. नेक्स्ट
नेक्स्ट गाडी आपल्याकडे पहा संदीप भाऊ, फार कमी हे गाड्या राहत्या. वीस सोळा आयशर वीस सोळा वीस फुटी तेरा टनमध्ये ही गाडी, दोन हजार तेराची गाडी आहे, वीस फुटी आहे आणि गाडी अजून सध्या सेकंड ओनरमध्ये आहे. गाडीचे सहाचे सात टायर बटन आहे, पेपर बी आठ आठ नऊ नऊ चालेल, चा रनिंग चालू आहे. या गाडीची प्राईस ठेवलेली आपण साडेआठ लाख रुपये, परंतु ही गाडी आपण करून देऊ आठ लाख रुपयामध्ये फायनल करून देऊ आणि हिच्यावर सहा लाख रुपये लोन करून देऊ.
किती द्यायचे?
हिला लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल, एक लाख रुपये कमीत कमी
एक लाख. एक लाख रुपये दिले तर गाडी देणार तुम्ही.
गाडी करून देणार, लोन फुल करून देणार, सहा लाख रुपये लोन करून देऊ आणि सहा आठ लाख रुपये ऑफर, साडेआठ लाख रुपये ऑफर आहे, आठ लाख रुपयामध्ये फायनल करून देऊ. एक ते दीड लाख रुपये, कारण ह्या गाडीवर लोन कमी होतं थोडं. याचं
काय साईज वगैरे कसं, पेलोड कसं आहे?
इथं तेरा टन पेलोड आहे, तेरा टन पास करते, वीस फुटीमध्ये गाडी आहे, टायर बटन आहे, सात सात महिने पेपर आहे, दोन हजार तेरा मॉडल.
अजिम भाऊ त्याच्यानंतर
याच्यानंतर बंपर धमाका आहे आमच्याकडे, टाटा चारशे सात ही बी डी जेसाठी आहे.
काय डीजे साठी गाडी काही
त्याच्यानंतर त्याच्या बाजूला ड डबल टायरमध्ये ती बी डी जेसाठी आहे. हे तर परफेक्ट आहे म्हणा. चौदा फिटी दोन हजार सोळाची गाडी आहे, चारशे सात एल पी टी चौदा फुटी, गाडी फर्स्ट ओनर आहे, गाडीचे चारही टायर रिमोट आहे. गाडीचा ऑफर साडेसहा लाख रुपये आहे, पण सहा लाख रुपयामध्ये फायनल करून देऊ. आणि ह्या गाडीला बी तुम्ही फक्त साठ ते सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट हा कस्टमरनं, सात ते सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट ऑल महाराष्ट्रासाठी साठ ते सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट.
साठ ते सत्तर हजार रुपये. हे फक्त लोकलसाठी का ऑल महाराष्ट्रासाठी? जबरदस्त भाऊ. कंडिशन बद्दल काय सांगता?
गाडी डब्यामध्ये आहे, हायटेक बॉडीच्यावर पत्रा लावेल आहे, उघडू बी शकता आपण, मागून फालका आहे, चेकर प्लेट वगैरे मारेल आहे, चारी टायर रिमोट आहे, गाडी फर्स्ट ओनर आहे, इंजन एकदम कडक आहे. गाडीचा ऑफर साडेसहा लाख रुपये, सहा लाखमध्ये फायनल करून देऊ आणि सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये गाडी देऊ, बाकीचं लोन करून देऊ.
त्याच्यानंतर चार टायरमध्ये ही बी चारशे सात यश शोमध्ये चारशे सात आहे, दोन हजार दहाचा मॉडल आहे. गाडी छान अशा कंडिशनमध्ये, ओरिजिनल ओरिजिनल पेंटमध्ये आहे. टायर वगैरे लोकल आहे गाडीला. एक एक वर्षाचे पेपर नवीन आहे. या गाडीची प्राईस ठेवलेली आपण तीन लाख साठ हजार रुपये प्राईस ठेवलेली आहे, परंतु ही गाडी आपण तीन लाख एकतीस हजारमध्ये देऊ. ह्या गाडीला ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट आणावं लागेल, सत्तर ते ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार. कोणती गाडी?
टाटा चारशे सात यश शो, सिंगल टायर आहे.
डबल टायर आहे की ही सिंगल टायर?
सिंगल टायरमध्ये आहे गाडी, सेकंड ऑनर आहे गाडी, छान अशा कंडिशनमध्ये, ओरिजिनल पेंटमध्ये आहे सध्या गाडी, बी एस थ्री.
तर भाऊ किती द्यावं लागेल म्हटलं?
या गाडीला सत सा साठ ते सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल, बाकीचं लोन करून देऊ.
साठ ते सत्तर हजार, बाकी लोन करू. आणि मला एक विचारायचं होतं आझिम भाऊ, लोनसाठी काय डॉक्युमेंट लागतात आणि किती वेळ लागतो?
आपल्यापाशी बा लोनसाठी जास्त टाईम लागत नाही, चार ते पाच दिवसाच्या कालावधीमध्ये आपण लोन करून देतो, हँडवर्क करून टाकतो डायरेक्ट.
गाडी हँडओव्हर करता लागेल.
परंतु आमच्याकडं अटी आहे, Aadhaar card, PAN card, licence, licence heavy पाहिजे, घर स्वतःचं पाहिजे, पटकन पाच दिवसामध्ये लोन करून देतो.
आणि ज्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन वगैरे नाही आहे तर तो थोडा अडचणी ते पैसा आहे सगळं करू शकतो, पण ड्रायव्हिंग लायसन नाही त्याच्याकडं, तर त्याच्यासाठी काही आहे का तुमच्याकडे सुविधा उपलब्ध की भाऊ काहीतरी ॲडजस्ट करून देऊ म्हणून?
त्याला ॲडजस्ट करू शकतो. जर त्याच्याकडे लायसन नाही आहे तर लायसनवाला गॅरंटर द्यावं लागेल. म्हणजे जर तुम्ही घेते तुमच्या मित्राकडे लायसन आहे तर तुमचा त्याचा लायसन तुम्हाला लावून गॅरंटरमध्ये ला लायसन लावून लोन करून देतो.
तर बरं, मला हे बी विचारायचं होतं, ठीक आहे त्याचा मित्रच नाही त्याचा लायसनवाला, तर तुम्ही ॲडजस्ट करून देऊ शकता का?
मग आपल्याकडे भ भरपूर असे सहा सात फायनान्स कंपनी आहे, ज्याच्यामधून दोन एक फायनान्स कंपन्या असे आहे, चार्जेस वगैरे लागेल, किंवा मग एक पंधराशे रुपयामध्ये लर्निंग लायसन भेटतो, त्याच्यावर बी काम करून देतो आपण.
पण त्याला चार्जेस वगैरे लागेल थोडं. जबरदस्त भाऊ, जबरदस्त. तेच कसं आहे, बरेच जण मला कमेंट आणि मेसेजमध्ये व्हॉट्सअपला भाऊ आम्हाला काय म्हणतात
गॅरंटर वगैरे लागन.
गॅरंटर भेटत नाही, कसं करता तुम्ही, ॲडजस्ट करता का? तर म्हटलं बाबा माझ्याकडनंच नाही, पण जर कोणी असेल तर आता तुम्ही भेटले तर जे कोणी व्ह्युअर्स ज्याला गॅरंटर वगैरे भेटत नाही आहे तर हे ते करून देतील का?
मित्रांनो अशी सुविधा आपल्याकडे, जर ज्याच्याकडे लायसन नसन बी तर त्याने यावं, व्हिजिट यावं, गाडी बघावं. गॅरंटर नसलं बी, लायसन नसलं बी तर आपण त्याला स्कीममध्ये बसून लर्निंग लायसन किंवा मग अशा फायनान्स कंपन्या बी आहे जे बिना लायसनचे बी लोन करते.
जबरदस्त.
फक्त सिव्हिल स्कोअर पाहिजे सातशे प्लस.
सातशे प्लस
ओके. त्याच्यानंतर का संदीप भाऊ, गाडी अशी छान कंडिशनमध्ये, डबल टायरमध्ये, अख्ख्या बाजारामध्ये चार बाजारामध्ये डबल टायर भेटणार नाही, आपल्याकडे डबल टायर अवेलेबल आहे,
नाही भेटत गाडी, पाहायला भेटत नाही डबल टायर.
पाहायला बी भेटणार नाही. दोन हजार तेराची गाडी आहे, सेकंड ऑनर गाडी आहे, सहाशे सहा टायर बटन आहे गाडीला. दोन हजार तेराची गाडी आहे, पेपर एक एक वर्षाचे नवीन आहे. या गाडीची प्राईस ठेवलेली आपण सहा लाख एक्केचाळीस हजार रुपये, पण ही गाडी फायनल करून देऊ आपण सहा लाख रुपयामध्ये, सॉरी नाही सहा लाख रुपये ऑफर ठेवलेलं आहे या गाडीचं. साडेपाच पाच लाख एकावन्न हजारमध्ये फायनल करून देऊ आणि पा सहा पाच लाख रुपये लोन बी मारून देऊ या गाडीवर.
पाच लाख एक्कावन्न हजार.
पाच लाख एकावन्न हजार रुपये फायनल, सहा लाख रुपये ऑफर आहे, पाच एकावन्न फायनल आहे. पाच लाख रुपये लोन मारून दे, फक्त एकावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल या गाडीला, फक्त एकावन्न हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल या.
एक्कावन्न हजार. भाऊ, टायर वगैरे नवीनच आहे काय?
पुरे सहाशे साठ टायर, सत्तर पैसे ऐंशी पैसे टायर आहे पुरे.
बाकी overall good condition.
Overall good condition, second owner गाडी, इंजन बी छान आहे, साधी गाडी, बी एस थ्री वगैरे नाही, साधं इंजन आहे, साधं.
तर भाऊ, एक वेळेस आपला ॲड्रेस शेअर करा.
आपलं गा गरवारे कंपनी वाळूजच्या अगदी जवळ, वाळूज गावाच्या एक किलोमीटर पहिले गा गरवारे कंपनीच्या बाजूला इंडियन पेट्रोल पंपच्या बगलमध्ये शंभर मीटर पुढे आहे, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.